काँग्रेस आणि बी आर एस या दोन्ही पक्षांचे सदस्य एकाच भ्रष्टाचारी टोळीचे सदस्य आहेत. त्यांच्या भ्रष्टाचाराचं जाळं किती व्यापक आहे हे दिल्लीतल्या मद्य धोरण घोटाळ्यावरून सहजपणे समजतं, असं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी म्हटलं आहे. आज तेलंगणात जहीराबाद इथे एका प्रचारसभेत ते बोलत होते. बी आर एस ही ह्या भ्रष्टाचारात हात आहे. बी आर एसचाही या भ्रष्टाचारात हात आहे. दिल्लीमध्ये काँग्रेस आणि बी आर एसची युती आहे. मद्य घोटाळ्याबाबत कारवाई केल्यानंतर या भ्रष्टाचारी टोळीचे सदस्य एक झाले आणि एकमेकांचं समर्थन करू लागले, असं पंतप्रधान म्हणाले. काँग्रेस जिथे जिथे सत्ता स्थापन करते तिथे तिथे तिचा भर पाच गोष्टींवर असतो. खोट्या घोषणा, खोटी आश्वासनं, मतपेटीचं राजकारण, गुन्हेगारांना उत्तेजन, घराणेशाही आणि भ्रष्टाचार या पाच तत्वांवरच काँग्रेसचं राजकारण सुरू आहे. तेलंगणातल्या लोकांनाही याचा अनुभव आलाच असेल, असं पंतप्रधानांनी सांगितलं.